संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत सिंहाचा वाटा उचलणारे, कष्टकरी, कामगार आणि वंचितांच्या हक्कासाठी लेखणी चालविणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती घाटकोपरच्या चिरागनगरमध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी अण्णाभाऊंच्या विचारांची उजळणी झाली आणि त्यांच्या कर्तृ टेक आणि त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव करण्यात आला. चिरागनगर ते माता रमाबाई आंबेडकर हा नगर परिसर म्हणजेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची कर्मभूमी. त्यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाची सुरुवात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून झाली. यानंतर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे पूजन भाजप भटके विमुक्त आघाडीचे मुंबई उपाध्यक्ष आणि घाटकोपर पूर्व मंडळाचे उपाध्यक्ष मुकुंद काकड यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सामाजिक संस्थेच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी भाजप नेते सचिन संकट, जनसेवा सेवाभावी संस्थेचे सचिव रामदास भोर, उपाध्यक्ष नंदकुमार साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मित्रमंडळाचे अध्यक्ष वैभव साठे, बंटीभाऊ जाधव आणि राजगृह मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर नसून गोरगरिबांच्या हातावर तरली आहे. अण्णाभाऊ साठेंच्या या विचारांमुळेच आजही ते सर्वसामान्यांच्या मनात जिवंत आहेत. त्यांच्या साहित्य व संघर्षातून उभ्या राहिलेल्या प्रेरणा आजही नव्या पिढीला मार्गदर्शन करीत आहेत. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, घाटकोपर, मुंबई.